हा.
बाळ जन्माला आल्यानंतर आमची आजी, आमची आई त्यावेळेस त्या बाळाला मांडीवर घेते.
हा.
मांडीवर घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये कापूर पेटवते माहितीये?
पेटी ती ना, हा.
हा, ते कापरावर तांब्याचं भांड.
कसा मिळेल? अगं, इथं तू पिझ्झा माग, बर्गर माग, लागलंच तर वडापाव माग.
<laughs> बघ मला काय म्हणलंय, पिझ्झा माग, बर्गर माग, वाटलं तर वडापाव माग म्हणलंय. आता मला सांगा.
सहा जुलै रोजी आषाढी एकादशीनिमित्त शिर्डी येथे मालपाणी उद्योग समूहाचे साई तीर्थ थीम पार्क आणि weight and Joy water park येथे दिव्य सोहळा वारीचा निमित्त राहुरी फॅक्टरी येथील शिवचरित्रकार हसन सय्यद यांचा भारूडरूपी समाज प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. ज्या कणखर आणि रांगड्या महाराष्ट्राने अनेक संत महंतांचे परखड आणि तिखट भाषेतून समाज प्रबोधन ऐकले, ज्यांच्या संत साहित्य, गाथा, कीर्तन, भारूड यातून समाजजागृतीचे कार्य घडले, असे थोर संतांचे अध्यात्म म्हणजे संस्कार आणि संस्कृती होय. हे संस्कार म्हणजे समता, बंधुता, एकता होय, असे प्रतिपादन शिवचरित्रकार हसन सय्यद यांनी केले. दरम्यान महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध शिवव्याख्याते हसन सय्यद यांनी आजवर शिवचरित्रातून शिवरायांचा विचार महाराष्ट्र आणि राज्याच्या बाहेरही जाऊन पोहोचवला. आषाढी एकादशीनिमित्त तरुणांसाठी महाराष्ट्र धर्म वाढवावा या उक्तीप्रमाणे भारुडातून स्त्री भ्रूण हत्या, सामाजिक बांधिलकी आणि एकात्मता तसेच स्त्री सन्मान या विषयावर आपल्या अनोख्या शैलीत विनोदी भारूड सादर करत मनोरंजनातून समाज प्रबोधन केले. आषाढी एकादशीनिमित्त सकाळी नऊ वाजता वॉटर पार्क येथे भजन, भारूड, आरती आणि पार्कमध्ये दिंडी संपन्न झाले. त्यानंतर वॉटर पार्कमधून दिंडीचे साईतीर्थ येथे आगमन झाले. भजन व विठुरायाच्या नामघोषात दिंडी विठ्ठल मंदिरापर्यंत जाऊन तेथे आरतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमानंतर प्रसाद वाटप करण्यात आला. दिंडी सोहळ्यासाठी कर्मचाऱ्यांनी पांढरा कुर्ता, टोपी व महिलांनी पारंपरिक साडी असा महाराष्ट्रीयन पोशाख परिधान केला होता. या दिमाखदार सोहळ्याचे नियोजन मालपाणी उद्योग समूहाचे वॉटर पार्क आणि साईतीर्थ थीम पार्कचे व्यवस्थापन अधिकारी अनुप बजाज, संदीप सदाफळ, सचिन डांगे, अशोक जेजूरकर, रोहित कराड, सचिन सुपेकर, गणेश तांबे, गौतम खवले, अमोल निकम यांनी केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.